रोज रोज तेच पोहे तेच उपीट खाऊन जर कंटाळा आला असेल तर ह्याच दोन गोष्टीपासून आज आपण वेगळा असा नाश्ता तयार करणार आहे. एकदम सॉफ्ट असा जाळीदार इथं नाश्ता तयार होणार आहे. त्याचबरोबर मस्त अशी आपण चटणी पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे एक वाटी मी पोहे घेतलेले आहे. पोस पोहे स्वच्छ चाळून निवडून घेतलेले आहेत. आता आपण पोहे इथं धुवून घ्यायचे आहेत, कारण का जर पोह्यामध्ये काही घाण वगैरे असेल तर ती धुवून घेतली की निघून जाईल. तसे ओलसर इथं आपले पोहे तयार झालेले आहे. तर एका बाउलमध्ये आता हे पोहे आपण काढून घेऊया आणि त्यातच एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. इथं बारीक जार कुठलाही घेऊ शकता आणि दोन चमचे इथं दह्याचा वापर केलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आधी आपण ना एकजीव करून घेऊया. थोडेसे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर ना आपण इथं पाण्याचा वापर करणार आहे. तर मी तुम्हाला टोटल किती पाणी लागेल इथं ते सांगेल. तर आधी एक वाटी आपण इथं पाणी घेतलेलं आहे. सगळं पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर चांगल्या प्रकारे इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण पोहे धुवून घेतल्यामुळं आपल्याला इथं एकच वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे बॅटर दहा मिनिटासाठी आपण असंच भिजत ठेवूया. त्यावर आपण चटणीची तयारी करून घेऊया. कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत उभे. त्यातच दोन टमाटे बारीक होते तेही असे कट करून घेतलेले आहेत. तेल टाकलेलं आहे साधारण दोन छोटे चमचे, आलं लसूण आणि एक चमचा जिरं घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपण सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. अर्धा चमचा उडीद डाळ घातलेली आहे आणि तीन हिरवी मिरची घातलेली आहे. चटणी कितपत तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचा अंदाज कमी जास्त करू शकता. लवकर सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं आपण मीठ घालून घेऊया आणि आपण हे मिक्स करून घेऊया. सॉफ्ट होईपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यातच एक चमचा आपण डाळवं घालूया किंवा फुटाण्याची डाळ आपण त्याला म्हणतो ते तेही मिक्स करून घेऊया आणि हे मोठ्या गॅसवरच आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. तर इथं मी सगळं परतून घेतलेलं आहे. टमाटाही एकदम सॉफ्ट असं झालेला आहे. तर आता आपण इथं गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्ण मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सॉफ्ट होईपर्यंतच आपण हे परतून घेणार आहोत. आता मिश्रण सगळं थंड करून घेऊया. तर इथं सगळं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. मिक्सर जारमध्ये घेतलेलं आहे. त्यातच आता चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि एक छोटा चमचा इथं मी साखर टाकलेली आहे. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. ते एकदम थिक असे तर हे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. ते तुम्हाला इथं चटणी थिक हवी असेल तर तुम्ही थिक हे खाऊ शकता किंवा थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालून ना थोडीशी पातळ ही चटणी इथं करू शकता. तर आता एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. छोटी वाटी मी इथं पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी पातळ ही चटणी इथं तयार करून घेतलेली. चटणीला आता तुम्हाला जर तडका द्यायचा असेल तर तुम्ही तडका देऊनही खाऊ शकता, विदाऊट तडक्याचाही तुम्ही ही चटणी इथं खाऊ शकता. तर मी इथं तडका देणार आहे. तर चटणी साईडला ठेवूया आणि आपण लगेच तडक्याची तयारी करून घेऊया. तडका पॅन घेतलेला आहे, त्यात साधारण दोन छोटे चमचे मी इथं तेल घालून घेते. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपण एक चमचा इथं मोहरी घालूया. मोहरी चांगली फुलली की त्यातच आपण जिरेही घालून घ्यायचं आहे लगेच.
जिरं घातलेलं आहे, त्यातच हिंग घालून घेऊया आणि जी उडदाची डाळ आहे ना ती उडदाची डाळ अर्धा चमचा इथं घातलेली आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. सगळे जिन्नस चांगले तडतडून घ्यायचे आहे. त्यातच ना काश्मीरी लाल तिखट टाकते, जास्त नाही तर आपण फक्त अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या चटणीला मस्त असा कलर येईल. तर अर्धा चमचा लाल तिखट इथं आता टाकून घेतलेला आहे, काश्मीरी लाल तिखट. आता गॅस इथं बंद करूया. मस्त आपली फोडणी इथं तयार झालेली आहे. लगेच चटणीवर घालून घेऊया. तर अशा तऱ्हेने मस्त आपली क्विक अशी पाच मिनिटांमध्ये ही चटणी तयार झालेली आहे. खूप छान अशी ही चटणी तयार होते. चटणी तयार झालेली साईडला ठेवून देऊया आणि जे मिश्रण आपण दहा मिनिटासाठी भिजत ठेवलं होतं ते मिश्रण आता पाहून घेऊया. तर सॉफ्ट असं झालेलं आहे, थोडंसं घट्टही इथं मिश्रण वाटत आहे, पण आपल्याला लगेच इथं पाणी घालायचं नाहीये. आता एक मिक्सर जार घेऊया आणि त्यातलं थोडं थोडं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण आधी वाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं साधारण दोन तीन चमचे तिथं पाणी घालते, जास्त पाण्याचा वापर आपल्याला इथं करायचा नाही. तर सॉफ्ट अशी मी इथं पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इतकी सॉफ्ट आपल्याला हे पेस्ट इथं करून घ्यायचं आहे. तर आपलं हे डोशाचं बॅटर इथं तयार होणार आहे. तर अशा तऱ्हेने आता आपण ना सगळं डोशाचं बॅटर ना इथं वाटून घ्यायचं आहे सेम पद्धतीने, पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे. तर इतकं सॉफ्ट असं आपलं हे बॅटर इथं तयार झालेलं आहे. थिकनेस तुम्ही पाहू शकता. डोसे करायचे आहेत त्यामुळे थोडंसं पाणी आपण इथं नंतर वाढवणारच आहे. इतकं सॉफ्ट असं आपल्याला हे हवं आहे. एका टायमी जर डोसे करायचे नसेल तर त्यातलं थोडंसं पीठ आपण साईडला काढून ठेवूया आणि जितके डोसे करायचे तितकं पीठ आपण इथं वापरायचं आहे. चवीप्रमाणे आपण याच्यामध्ये मीठ घालूया. इन्स्टंट डोसे करत आहेत त्यामुळे आपल्याला इथं सोड्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून मस्त असे आपल्या डोश्याला जाळी पडणार आहे. सोडा जर वापरायचा नसेल तर एक पाऊच तुम्ही इथं इनोही वापरू शकता. तर आता आपण ना थोडासा सोडा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. खा पोहे खायचा चमचा आहे त्यातला एकदम छोटा चमचा आपण ना इथं सोडा घातला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एका डायरेक्शनमध्ये आपण हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून मस्त आपलं पीठ इथं तयार होईल. तर एवढा थिकनेस आपण ह्या पिठाचा ठेवलेला आहे. डोसा पॅन ठेवलेला आहे गॅसवर. थोडंसं तेल टाकते, तेल सगळीकडून चांगलं पसरून घेतलेलं आहे. गरज पडत नाही पण थोडंसं तेल आपण इथं टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण एक ते दीड पळी इथं बॅटर घालून मस्त आता ही आंबोळी तयार करून घेणार आहे. जास्त आंबोळी मोठी नसती, हलकीशी आपण ही पसरून घेऊया. तर अशा पद्धतीने मी पसरून घेतलेली आहे. गॅस इथे मोठाच आहे, तर तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी जाळी पडत आहे आपल्या आंबोळीला. एकदम सॉफ्ट अशी ही आंबोळी आपली इथं तयार होती. व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही आहे, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर मस्त अशी जाळी पडलेली आहे, कडा कढाई आपल्या लगेच इथं सुटलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर तर लगेच आता पलटून घेऊया. इझिली आपला हा आंबोळी इथं पलटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम कमी साहित्यामध्ये, जे घरामध्ये साहित्य असतं पोहे रवा, त्यापासूनच आपण ही आंबोळी तयार केलेली आहे. तर दोन्ही साईडनी मस्त अशी मी ही आंबोळी इथं भाजून घेतलेली आहे. तुम्हाला जर दोन्ही साईडनी भाजायची नसेल तर तुम्ही एका साईडनी ही आंबोळी ही भाजून घेऊ शकता. तर मस्त अशी जाळीवर ठेवूया, म्हणजे त्याची जी वाफ वगैरे असेल ना ती निघून जाते. तर आणखी एक तुम्हाला करून दाखवते. एक ते दीड चमचा बॅटर आपण इथं घालून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. डोसा करताना, आंबोळी करताना एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवायचं असतं. तर मस्त आता ही आंबोळी आपली इथं तयार झालेली आहे. पाहू शकता जाळी खूप सुंदर पडलेली आहे. तर अशा तऱ्हेने सगळ्या आंबोळ्या मी इथं करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर अशा तऱ्हेने माझ्या सगळ्या आंबोळ्या इथं करून झालेल्या आहे. त्याच्याबरोबर जी आपण चटणी केली होती ती चटणी इथं मी सर्व केलेली आहे. एकदम मस्त भन्नाट असा हा नाश्ता तयार होतो. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. तुम्हाला हातात ठेवतानाच पाहतच असाल तुम्ही किती सॉफ्ट अशी ही आंबोळी आपली तयार झालेली. माझ्या लहान मुलीने तर खूप आवडीने ही आंबोळी खाल्ली आहे. तर तुम्ही नक्कीच ना ही रेसिपी ट्राय करा. एकदम सोपी रेसिपी, अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये हा नाश्ता तयार होतो. तर तुम्हाला हातात घेऊन दाखवते, एकदम सॉफ्ट अशी ही आंबोळी आपली इथं तयार झालेली आहे. लहान मुलांपासून सगळेच आवडीने अशी ही आंबोळी आपली खातील. चटणीही एकदम मस्त अशी क्विक तयार झालेली. त्याची साधी सोपी रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.